शिंदेंच्या अनेक योजना बंद होतील असं आमदार रोहित पवारांनी म्हटलंय. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन गुंडाळलंय. शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन पाळलं नसल्याचंही रोहित पवारांनी म्हटलंय. अर्थसंकल्पावर रोहित पवारांनी सडकून टीका केल्याचं देखील पाहायला मिळालंय.
सरकारने मान्य केलेलं आहे. साडेसहा लाख शेतकरी हे जे तिथं यादीमध्ये होते पण त्यांना तिथं कर्जमाफी झाली नव्हती, त्या लोकांना लवकरात लवकर पैसे हे सरकारच्या माध्यमातून दिले जाणार. गेल्या वर्षी मार्चला कमिटी फॉर्म केली होती आम्ही सगळ्यांनी प्रेशर केल्यानंतर, पण अजूनपर्यंत त्या कमिटीचा रिपोर्ट आला नाही. आम्ही सरकारला विनंती केलेली आहे की लवकरात लवकर साडेसहा लाख शेतकरी जे पात्र आहेत पण पैसे आले नाहीत त्यांना पैसे हे सरकारकडनं लवकरात लवकर देण्यात यावे. नमो योजना सुरू केली आहे शेतकऱ्याला दर महिन्याला तिथं मदत करण्यासाठी, त्याच्यामध्ये आम्ही तीन हजार रुपयाची वाढ करत आहोत. म्हणजे लोकांना फसवलं ते फसवलं, पण पंतप्रधान साहेबांच्या व्ही सीमध्ये तुम्ही पंतप्रधान साहेबांना सुद्धा फसवलं असं म्हणायचं का? त्याच्याचबरोबर दादा जे म्हणतायत की मी बोललोच नव्हतो, पण तुमच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही दिलं होतं की पंधराशेवरनं एकवीसशे करणार आहात. आमचं मत एवढंच आहे की इलेक्शनच्या काळामध्ये फार घसा कोरडा होऊस तर तुम्ही म्हणत होता की आम्ही एकवीसशे करू, आम्ही कर्जमाफी करू, आम्ही भावांतर योजना आणू, आम्ही युवांसाठी नोकऱ्या देऊ, आम्ही बेरोजगार युवांना तिथं स्टायपन देऊ, आम्ही हे करू, आम्ही ते करू, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती येते आम्ही एवढा खर्च करू, आम्ही जे काही तिथं जात निहाय नाहीतर जे महामानव निहाय तिथं तुम्ही जे महामंडळ आम्ही सुरू केले मोठा निधी तिथं देऊ आणि समाज बांधवांना आम्ही मदत करू. पण दुर्दैव असं की आता त्या बाबतीत ते साधा शब्द सुद्धा काढत नाहीत. काल बजेटमध्ये अजून एक गोष्ट आपण बघितली असेल, शिंदे साहेबांच्या काळामध्ये म्हणजे मुख्यमंत्री असताना ज्या ज्या विविध योजना तिथं काढल्या गेल्या होत्या त्या बऱ्याचशा योजना अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे या बजेटमध्ये नाव न घेतल्यामुळे त्या कॅन्सल झाल्यात असं आपल्याला तिथं म्हणावं लागेल. त्यात महत्त्वाची योजना जी त्या काळामध्ये थोडंसं हिंदू समाजाला तिथं प्रेरित करण्यासाठी जी आणली होती की आम्ही लोकांना ज्यांना कोणाला तिथं देवदेवाला जायचं असेल तिथं आम्ही पैसे देऊ असं त्यांनी सांगितलं होतं, पण दुर्दैव असं ती योजना या सरकारने सत्तेत आल्यानंतर बंद केली. शहाऐंशी हजार कोटी रुपये जे तुम्ही त्या कॉरिडॉरसाठी देणार आहात, ते आपला कुठला तो ते तीर्थयात्रा शक्तिपीठ महामार्ग शहाऐंशी हजार कोटी त्याला अलोकेट केलेत. आता उद्या जाऊन एस्केलेशन बघता मी तुम्हाला आजच सांगतो की हे एक लाख पंचवीस हजार वर जायला वेळ लागणार नाही. त्यात न शेतकऱ्याचा फायदा होणार, फक्त फायदा कोणाचा तर नेत्यांचा आणि कॉन्ट्रॅक्टरचा फायदा होईल असं मला वाटतं.